लॅम्ब रोडवरील नागझिरा नाल्यावर सुरू असलेल्या नवीन पुलाच्या कामामुळे देवळाली परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. नागझिरा पुलाचं बांधकाम स्थानिक आमदार निधीतून करण्यात येत असून हा मार्ग नाशिक आणि आसपासच्या बावन्न खेड्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा मानला जातोय. रविवारी सायंकाळी अवकाळी पावसामुळे नागझिरा नाल्यात पाणी साचले आणि याचा फटका हजरतपीर दर्गा परिसरालाही बसलाय. पाण्याचा निचरा योग्य प्रकारे न केल्यामुळे एका वॅगनरचा अर्धा भाग पाण्यात बुडावलाय. मात्र सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर नाशिकहून देवळालीकडे येणाऱ्या मार्गावर वाहतूकही ठप्प झाली. विशेष म्हणजे या ठिकाणी वाहतूक पोलीस हजर नसल्याचंही नागरिकांनी सांगितलंय. तसेच रस्ता बंद या संदर्भात कोणताही फलक लावण्यात आलेला नव्हता. त्यामुळे वाहन चालकांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली. अखेर पर्यायी मार्ग म्हणून कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयाच्या मार्गाने वाहतूक वळवण्यात आली. अवकाळी पाऊस आणि आठवडे बाजाराची गर्दी यामुळे परिस्थिती बिकट झाली. अनेक नागरिकांनी पावसापासून बचावासाठी कॅन्टोन्मेंट कार्यालयाच्या आवारातच आश्रय घेतला. स्थानिक प्रशासनाने ठेकेदारांकडून योग्य नियोजन न केल्यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. लवकरात लवकर काम पूर्ण करून वाहतुकीसाठी सुरक्षित मार्ग खुला करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.